आज आपण साबुदाणा न शिजवता साबुदाण्याचे तीन पट फुलणारे पापड बनवणार आहोत. तर तुम्ही हे पापड बघू शकता, तेलात टाकताच किती छान फुगलेले आहे. तर तुम्ही सुद्धा उपवासासाठी हे पापड नक्की ट्राय करून बघा. खायला सुद्धा खूप टेस्टी लागतात आणि छान असे कुरकुरीत होतात. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता, रात्रभर हा मोठा साबुदाणा आपण भिजण्यासाठी ठेवला होता. तर रात्रभर हा साबुदाणा आहे तो छान भिजलेला आहे. साबुदाणा आपल्याला जास्त भिजवत घालायचा आहे. जर साबुदाणा भिजला नसेल तर तुम्ही तो आणखी भिजवून घेऊ शकता. इथे बघू शकता, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान असा चिकट होईपर्यंत आपल्याला हा साबुदाणा आहे भिजत घालायचा. इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आता आपण हे वेगळा करून बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता, अगदी साबुदाण्याला साबुदाणा चिपकलेला आहे. इतका आपल्याला तो चिकट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे गरम पाणी या साबुदाण्यामध्ये टाकलेलं आहे. थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. त्यानंतर हा भिजत घातलेला साबुदाणा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तर यामध्ये तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्सरला याची छान अशी बारीक अशी पातळ पेस्ट बनवून घ्यायची. या पद्धतीने तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपण त्याची पातळ अशी पेस्ट बनवलेली आहे. आणि इथे आपण सर्व साबुदाण्याची अशा पद्धतीने पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्या यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, न शिजवता साबुदाणा जराही न शिजवता आपण हे साबुदाण्याचे पापड बनवणार आहोत. पुन्हा आपण यामध्ये थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा हे आपल्याला पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी पळी पापड करण्यासाठी आपण ज्या कन्सिस्टन्सीचं मिश्रण ठेवतो त्याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे मिश्रण बनवायचं आहे. तर या पद्धतीने आपण हे सर्व छान मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण याचे पापड बनवणार आहोत. आता आपण इथे हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता, या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला मेंटेन करायची आहे. आता प्लास्टिकच्या शीटवरती किंवा एखाद्या सुती कपड्यावरती तुम्ही हे पापड टाकू शकता. तर हे पापड बनवायला खूप सोपे आहेत आणि खायला सुद्धा खूप छान असे टेस्टी लागतात. तर इथे प्लास्टिकच्या शीटवरती आपण हे पापड बनवणार आहोत. एकेका पळीचे आपण हे पापड बनवलेले आहेत, म्हणजे पापड छान असे एकसारखे येतील. एक एक पळी आपण भरून घेऊन अशा पद्धतीने हे पापड छान असे गोलाकार अगदी आपण डोसा बनवतो त्या पद्धतीने आपण हे पापड बनवत आहोत. तर तुम्ही सुद्धा हे पापड नक्की बनवून बघा. आता इथे तुम्ही बघू शकता, इथे सर्व पापड आपण बनवून घेतलेले आहे. जवळजवळ एक वाटी साबुदाण्यामध्ये आपण पंधरा ते वीस पापड अगदी सहज बनवू शकतो. आता हे पापड आपल्याला छान उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहे. तर एक दिवस आपण हे घरातच सुकवले होते आणि दुसऱ्या दिवशी हे उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवले होते. दोन दिवसात हे छान कडकडीत सुकलेले आहेत. आता आपण हे पापड आहेत ते तळून बघूया. तर तळण्यासाठी इथे छान तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून पापड सोडणार आहोत. तुम्ही तेलात टाकताच बघू शकता पापड आहे तो किती छान फुललेला आहे आणि अगदी पांढरे शुभ्र हे पापड होतात आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागतात. तुम्ही हे उपवासाच्या दिवशी नक्कीच खाऊ शकता. उपवासाला रोज रोज साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा वेळी तुम्ही हे पापड तळून खाऊ शकता. खूप छान आणि टेस्टी लागतात. तुम्ही सुद्धा हे पापड या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला हे पापड कसे वाटले आणि तुमचे अनुभवसुद्धा आम्हाला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. उन्हाळी वाळवणच्या आणखीन रेसिपीजसुद्धा आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही त्यास बघितल्या नसतील तर नक्की जाऊन बघा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर Mumma Babu's Recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.